मतदानाच्या नाशिक आणि दिंडोरी ही मतदानाच्या बोजनी अहवाल तुम्ही मागवलेला आहे आणि त्या मागवल्यामुळं जे आमदार आहेत त्यांची धडधड वाढलेली आहे कोणते आमदार तुमच्या त्या दोन्ही दिंडोर यांनी नाशिक मधले राज्य संस्थांमधील जिल्हा परिषद सदस्य महापालिका या सगळ्यांची म्हणजे तुमची असलेल्या लोकांची हे सगळं झालं हे सगळं रिकॉर्ड समोर वगैरे तर नेमका प्रश्न असा आहे की नाशिक आणि दिंडोरी लोकसभेतील मतदानाच्या टक्केवारीचा तुम्ही माग नाही नुसतं नाशिक आणि दिंडोरीच नाही तर धुळे असेल माझ्याकडे नंदुरबार होतं जळगाव रावेर उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी माझ्याकडे होती आणि सगळ्याच मतदारसंघाची माहिती मी त्या ठिकाणी मागवलेली आहे आणि मतदान झाल्यानंतर काउंटिंग झाल्यानंतर कुठल्या मतदारसंघात किती मतं पडली याची मी माहिती घेणार आहे आणि तशी नेहमीचीच बाब असते त्याच्यामध्ये काही नवीन असं काही नाही भाजप आमदाराच्या पदाधिकाऱ्यांची धडधड वाढलेली आहे नाही त्याचं धडधड वाढण्याचे काही कारणच नाहीये सर्वांनी व्यवस्थित काम केलेलं आहे मला आता तर मी फक्त आकडेवारी पर्सेंटेज मध्ये घेतलेली कुठलं पर्सेंटेज किती झालं कुठल्या प्रभागातलं किती झालं आणि त्याचबरोबर आता निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर कोणत्या बोलल्यावर किती मतं पडलीत ही माहिती मी घेणार आहे काही विचार पाहिजे एवढंच ग्रामविकासाची परिस्थिती कशी चांगली आणि मराठवाड्यातले जवळजवळ बाराशे पंचवीस टोटल प्रश्न देवायचे